नमस्कार प्रेक्षको, आज सव्वीस फेब्रुवारी हा बैलगाडा क्षेत्रातील एक काळा दिवस समजला जाईल, कारण बैलगाडा क्षेत्रातील तमाम बैलगाडा शौकीनांच्या मनावर अधिराज्य गाजवणाऱ्या हिंदकेसरी राजुशेठ जवळेकर यांचा सप्त हिंदकेसरी मन्या आपल्यात आता राहिलेला नाही आणि त्याची हळूहळू तमाम बैलगाडा क्षेत्रात होताना दिसत आहे. मन्याभाई जेव्हा ह्या जवळेकर जवळेकरांच्या जवळेकर कुटुंबियांच्या घरात आला तेव्हा अतिशय लहान होता आणि त्यानंतर त्याची जी कारकीर्द सुरू झाली ती अतिशय अगदी मोलाची अशी त्याची कारकीर्द सुरू झाली आणि आज मन्या आपल्यात नाही ही दुःखद बातमी ऐकून अतिशय वाईट वाटले. कारण मन्याभाई बैलगाडा घाट म्हणलं की मन्याभाई आणि जवळेकरांची बारी हे गणित ठरलेलंच. जेव्हा हा मन्याभाई घाटात बारी पुकारल्याच्यानंतर घाटात येत असे तेव्हा अख्खा घाट तुडुंब भरलेला आपण अनेक वेळा पाहिलेला आहे आणि अनेक यात्रांमध्ये त्या बैलगाडा घाटात अनाउन्सर मंडळींनी जी ओरडून ओरडून सांगूनही त्या बैलगाडाच्या तोंडाशी अतिशय तुफान गर्दी असायची आणि एकदा ही बारी गेल्याच्यानंतर घाट परत मोकळा व्हायचा. अशा ह्या मन्याभाईला तमाम बैलगाडा शौकीनांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली. ह्या मन्याच्या खूप आठवणी आपल्याला सांगता येतील, अशा खूप आठवणी आहेत की जवळेकर कुटुंबियांच्या या मन्याच्या आज कित्येक घाटामध्ये त्याने हिंदकेसरी किताब पटकवला, घाटाचा राजा किताब पटकवला. ह्या मन्याबाईचा आवडता घाट कुठला असेल तर तो जुन्नर तालुक्यातील वडगाव कांदळे हा घाट. याच घाटात त्याची बारी पहिल्या फेरीची बारी झाली आणि त्याने अतिशय वेगाने पळत एक रेकॉर्ड केलं आणि त्याचवेळी बाळासाहेब जवळेकर माणिकशेठ सांडभोर यांची मुलाखत घेताना मी त्यांना विचार बोललो होतो की आत्ता या मन्याने हे रेकॉर्ड केलं. त्यावेळी बाळासाहेब जवळेकर म्हटले होते, पहिल्या फेरीत हा मन्या एवढा पळतो पण तो दुसरी फेरी फायनल ही त्याची आवडती असते आणि त्यानंतर चारच्या नंतर हा मन्या सुसाट वेगाने पळतो आणि ह्या घाटाचा रेकॉर्ड आता कोण तोडेल असा प्रश्न विचारल्यावर त्यांनी त्यावेळी म्हटलं होतं की मन्याचं रेकॉर्ड मन्याच तोडतो आणि तो जो डायलॉग आहे तो अतिशय फेमस झाला आणि बैलगाडा क्षेत्रात बरेच रील्स बनले आणि मन्याचे रील्स बनले, त्या रील्समध्ये मन्याचा रेकॉर्ड मन्याच मोडतो अशा अनेक मथळ्याच्या बातम्याही आल्या. मन्याविषयी सांगायचं ठरलं तर अनेक अनेक किस्से आहेत. म्हणजे टाळगाव चिखली येथील ज्यावेळी जवळेकर लांडगे कुटुंबियांची बारी असते ती बारी जेव्हा पडली होती त्यावेळी त्या घाटात अनाऊन्सिंग झालं की आता राजू शेठ जवळेकर यांचा मन्या आणि हवेली किंग बंट्या यांची, बाळासाहेब साकोर यांचा बंट्या झोपणार आहे. त्यावेळी घाटात अतिशय गर्दी झाली आणि त्यावेळी ह्या दोन्हीही फाकड्यांनी बारा पॉईंट चार असे बारी भिडवत तिथे एक वेगळं रेकॉर्ड केलं होतं. अशा यांच्या अनेक आठवणी आहेत. मग आमदार महेशदादा लांडगे यांची जी नावाजलेली यात्रा होती चिखली येथील, तेथेही मन्याने रेकॉर्ड केलं. आत अनेक रेकॉर्ड त्याचे आहेत. आणि ह्या बैलाविषयी सांगायचं झालं तर हा बैल जेव्हा घाटात पळतो तेव्हा अतिशय वेगाने पळतो, त्वेषाने पळतो, परंतु तसा हा बैल अतिशय गरीब होता. म्हणजे त्याला म्हणजे अगदी त्याला भाषा समजायची. बऱ्याच घाटामध्ये पाहिलं होतं की बाळासाहेब जवळेकर त्याच्या कानात काहीतरी बोलायचे आणि माणिक शेठ सांडभोर ज्यावेळी त्याच्या मण्याच्या मानेवर झुंपणी पडायची त्यावेळी त्यांनी झुपणी केल्याच्या नंतर जुकाट पडायचं, झुंपणी केल्याच्या नंतर सावध शब्द ते बोलायचे. अनेक घाटात ते रेकॉर्डही पा पाहायला मिळतं, ऐकायला मिळतं. सावध बोलल्याच्या नंतर मन्या त्वेषाने पडायचा आणि घाटात त्याची एक नंबरमध्येच अनेक बाऱ्या त्याने केलेल्या आपण पाहिलेल्या आहेत. असा हा मन्या आपल्यात नाही. ही बातमी म्हणजे मन्याची बातमी मी कालच केली होती की मन्या एका गुळाणी येथील एका लग्न समारंभात सेलिब्रिटी म्हणून गेला होता आणि पहाटे दोन वाजता ग्रुपवरती बातम्या धडकल्या आणि सकाळी उठल्याच्या नंतर पाहिलं तर अनेक ग्रुपवरती मन्याला भावपूर्ण श्रद्धांजली अशा बातम्या अगदी पाहायला मिळाल्या आणि मन अतिशय म्हणजे खिन्न झालं. आता तमाम बैलगाडा शौकीन, मन्याचे फॅन यांना त्यांची काय अवस्था असेल हे सांगायला नको. मन्याच्या बाबतीत अतिशय म्हणजे एवढ्या वयातही म मन्या अगदी शेवटच्या श्वासापर्यंत तो घाटात राजूशेठ जवळेकर यांचं नाव त्यांनी केलं आणि शेवटपर्यंत तो लढला. अशा या मन्याची एकच खंत अनेक बैलगाडा मालकांनी, अनेक बैलगाडा शौकीनांनी, शौकीनांचे मन्याचे फॅन आहेत, तसंच मावळचा जो किंग आहे ओम्या, ह्या दोघांची मन्या आणि ओम्याची एकदा घाटात बारी व्हावी अशी अनेक बैलगाडा शौकीनांची एक बैलगाडा शौकीनांना वाटत होतं, परंतु ती खंत आता अखेरपर्यंत राहणार. मन्या आणि ओम्या यांची बारी एकदा घाटात पाहायला मिळावी पा मिळायला पाहिजे होती असं अनेक बैलगाडा शौकीन सांगत होते, बोलत होते, परंतु ती खंत आता शेवटपर्यंत राहील. या मन्याला तमाम बैलगाडा शौकीनांच्या वतीने, अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या वतीने, अगदी सगळ्या घाटातील अलाउन्सर मंडळींच्या वतीने आणि मन्याच्या सगळ्या फॅनच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली आणि थरार न्यूज नेटवर्कच्या वतीने या जवळेकरांच्या कुटुंबातील एक सदस्य असलेल्या मन्याबाईला भावपूर्ण श्रद्धांजली.